तुर्केवाडीत संघाचा सघोष पथसंचलन आणि शस्त्रपूजन सोहळा. आरएसएसच्या शताब्दी वर्षानिमित्त आयोजन. देशभक्तीच्या जयघोषात तुर्केवाडी दुमदुमली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षपूर्तीनिमित्त चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी इथं रविवारी आयोजित भव्य सघोष पथसंचलन आणि शस्त्रपूजन सोहळा राष्ट्रभक्तीच्या उत्साहात पार पडला. सकाळपासूनच गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी 9 वाजता झेंडा चौकातून सुरू झालेल्या पथसंचलनात स्वयंसेवकांनी पारंपरिक गणवेशात तिरंगा आणि भगवा ध्वज फडकवत घोषवादनाच्या गजरात शिस्तबद्ध पावले टाकत गावाच्या मुख्य मार्गावरून संचलन केलं. पथसंचलनाचा मार्ग झेंडा चौक, मारुती गल्ली, गणपती गल्ली, आवडण गल्ली, तिलारी रोड, इंदिरा वसाहत ते श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे श्री ब्रह्मलिंग मंदिर इथं संपन्न झाला. मार्गावरील ग्रामस्थ, महिला भगिनी आणि विद्यार्थ्यांनी फुलांचा वर्षाव करून संचलनाचे स्वागत केलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे अप्पाराव पाटील म्हणाले, आपलं अंगण सुरक्षित असेल तरच रणांगण जिंकता येतं. शिस्त, चारित्र्य आणि स्वाभिमान जपणं अत्यावश्यक आहे आणि याच गोष्टींचे संस्कार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देतो. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदगड तालुका संघचालक आशिष विजय दाणी होते. तालुका सहकार्यवाह शांताराम हाजगुळकर यांनी सांगितलं, आपल्याला असा हिंदू समाज निर्माण करायचा आहे जो पुढच्या शतकाचा भाग्यविधाता ठरेल. देवसुद्धा दुर्बलांचं रक्षण करत नाही, त्यामुळे देश बलशाही करण्यासाठी संघटन मजबूत करणं गरजेचं आहे. श्री ब्रह्मलिंग मंदिरात झालेल्या शस्त्रपूजन सोहळ्यात राष्ट्रभक्तीपर गीतं आणि घोषवादनांनी वातावरण भारावून गेलं. स्वयंसेवकांनी संघगीतांच्या तालावर संचलन करत संघाची शिस्त, परंपरा आणि एकात्मतेचं दर्शन घडवलं. याप्रसंगी स्वयंसेवक, ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थी तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शिस्त, संघभावना आणि राष्ट्रभक्तीच्या वातावरणात पार पडला. या सोहळ्यामुळे तुर्केवाडीमध्ये देशभक्तीचा नवा ऊर्जा संचार झाला असून संघटित समाज आणि बलशाही राष्ट्रनिर्मितीची प्रेरणा उपस्थितांमध्ये जागृत झाल्याचं दृश्य पाहायला मिळालं.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्, त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे, महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते, पतत्वेषकायो नमस्ते नमस्ते। प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता।
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.